चहा बनवते.
नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत.
आणि चहासोबत पाव आहेत आज. हे पाव काल Goa वरून घेऊन आली होती मी. तिथे पाव कधी गेलात ना Goa ला तर पाव ट्राय करा तिकडचे, तर खूप छान असतात तिथले पाव आणि सर्व बेकरी प्रॉडक्ट्स पण.
तिथे भाकरी चपाती हा प्रकार नाही आहे जास्त, पावच खातात तिथले लोक. आमच्या रिलेटिव्हच्या घरी होते 4 पाव, तेच मी घेऊन आली. मी काही दुकानात गेली नाही. मलाही पाव आवडतो, पण हा असा हवा.
प्रॉपर Goa मधून घ्यायचे, म्हणजे बॉर्डर वगैरे नाही, प्रॉपर Goa. आजचा ब्रेकफास्ट चहा आणि पाव. पाव आहेत ना खूप वेगळे असतात, म्हणजे मी लहानपणापासून खात आली आहे. त्याचा एक वेगळा अरोमा असतो, म्हणजे तो आंबटपणा नसतो आणि क्लीन आणि मस्त असतात. तर कधी तुम्ही Goa ला गेलात ना तर तिथे पाव नक्की ट्राय करा.
वेगवेगळ्या प्रकारचे पाव मिळतात इथे, खाऊन बघा, आवडतील तुम्हाला.
अख्खा असा पाव कुरकुरीत बनवणार आणि त्याबरोबर चहा. फ्रुट्स कापून ठेवले आहेत आमच्या झाडाचे चिकू, आणि मी काल पपई आणली होती ना तर ती पण घेते आहे.
मंद गॅसवर असे भाजून घेतले ना की छान कुरकुरीत होतात. बटर लावलं तर आणखी छान लागतील, पण मी आता असेच खाणार आहे.
हे बघा, असे छान कुरकुरीत होतात ते. हाच आहे आमचा नाश्ता आता. पाव, चहा, शेव, काजू हे घेऊन जाते बाहेर. हे फ्रुट्स पण आहेत. हे ना सॉल्टेड काजू आहेत, सालवाले सॉल्टेड काजू, असा एक नवीन प्रकार मिळतो इथे. आज ब्रेकफास्टमध्ये chaha pav, माझा आवडता नाश्ता. घेऊन जाऊया बाहेर. मस्त. चहा घ्या, चहा ठेवलाय.
ते झाडांना पाणी घालतायत. संध्याकाळी ते आम्हाला फळं काढून देणार आहेत, तेही तुम्हाला दाखवेनच.
चालेल आणा. वाली आणल्यान कसे ते?
20 रुपये पेंडी.
20 रुपयाला पेंडी. गावठी आहेत ना?
गावठी आहे.
देऊया कोणाकोणाला. काही गावातली वाली आणलेत, घेऊन आलेत. हा बघा आला आत्ता. 2 रुपये कमी आहेत, सुट्टे नव्हते. हां.
कुत्र्याला आता दूध भात घालते.
त्यानंतर घरची थोडीशी कामं आटपून इथेच हॉटेलमध्ये गेलो आम्ही.
आता जेवायला जातोय, तर इथे जवळच आहे ना शेटकर म्हणून एक खानावळ आहे, घरगुती चुलीवरचं जेवण मिळतं तिथे. तर तिथे आता जातोय दुपारच्या जेवणासाठी. चिकन फिश वगैरे खाणार आहे आज.
याच रोडने सरळ पुढे चालत गेलं ना की साधारण 7 ते 8 मिनिटावर हे हॉटेल आहे. इथे आता सकाळ संध्याकाळ वातावरण थंड आहे, पण दुपारच्या वेळेस बाहेर पडलं ना की गरमी जाणवते, म्हणून कॅप पाणी वगैरे बरोबर घेतले. मेन रोडला पॅरलल हा रोड आहे आतला, तिथून आम्ही आता चाललो आहे.
हे उगाचच आहे.
थोडं पुढे आलं की हे शाहू हॉस्पिटल आहे रोडवरच, त्याच्या समोरच हे हॉटेल आशीर्वाद आहे.
हं?
इथे छोटंसंच हॉटेल आहे, पण जेवण छान रुचकर असतं. आमची तरी चांगली सोय झालेली आहे. नॉनव्हेज जेवण ठराविक वारालाच त्यांच्याकडे असतं आणि व्हेज जेवण नेहमीच मिळतं. मी फिश थाळी घेतली आणि मिस्टरांनी चिकन थाळी घेतली. चपात्या, भात, फिश करी, सोलकढी, फ्राय फिश असा सर्व मेन्यू आहे. साधं रुचकर आणि अस्सल मालवणी चवीचं जेवण इथे मिळतं. मासे अगदी ताजे आहेत. चिकन रस्सा पण छान आहे अगदी. सावंतवाडी स्टेशनपासून साधारण 2 किलोमीटर अंतरावर हे हॉटेल. सावंतवाडी टू वेंगुर्ला जो रोड आहे त्या रोडवरच आहे. जेवण झाल्यावर मग घरी आलो आम्ही. झाडाची फळं काढायची होती ना. संध्याकाळच झाली आता आणि आता झाडावरची फळं काढतोय. ही रामफळ आहेत.
ती राहू दे वरची आता. हे मस्त आहे, पिकलेलं आहे बघा, दपतंय. देठ ती छोटी छोटी आहे, ती राहून दे, राहतील ना मोठी होतील. एवढी रामफळं काढली.
आवळे आणि जाम कोवळेच आहेत, त्यामुळे आता जास्त काही काढले नाहीत.
असे आहेत आवळे एकदम, असे हे नाही झाले, जून झालेले नाही.
कडू लागणार तो.
कडू लागणार, नको मग राहू दे, उगाच कशाला काढायचे.
आता चिकू काढायला घेतले आहेत. चिकू आहेत भरपूर.
लागणार.
लागू दे, काढते हे.
काही लहान आहेत, काही मोठे आहेत. लहान असतील तरी जून झालेले असतील तर पिकतात ते घरी.
थोडं मोठं झालंय.
टाकून धुवायला पाहिजे, कधीच जाणार तो.
अच्छा, असं ना तेल आहे ठेवलंय हाताला. हे साबण घ्या, साबण लावा पाहिजे.
त्यानंतर नारळ काढले, शहाळी काढली.
थोड्या कैऱ्या पण काढते.
नारळ आहेत भरपूर, पण आम्ही थोडेच काढले, इतके घेऊन जायला पण नाही होणार, इतर सामान पण बरंच आहे ना.
पाण्याने धुवून काढायचे ते सगळे, म्हणजे त्याच्यावरचा डीक असतो ना तो निघून जातो.
आंबा एकच काढला.
हा एकच काढला, बस झाला.
आंबा इथे दोन काढायला ठेवली.
हा काढते मग मी नंतर काढते, मी काढेन. ते काय खालीच आहेत ना. पाणी प्यायला एक नारळ फोडा ना, तेव्हा ग्लास ठेवलाय मी तिथे.
याचा
असे मस्त धुवून काढतोय.
हो, हे काय तुला कशामध्ये तरी घ्यावं लागेल ना ते का?
नाही हे मी असं पाणी टाकून देत.
हां ठीक आहे,
हा आता बस झाले ना आपल्याला नारळ, एकच काढा. एक बस झाला ना आपल्याला, का दोन पाहिजे?
दोन काढत नाही.
दोन काढा मग.
आता केळीचा घड काढतायत. केळीचा घड तोडताना ते झाडच कापायचं असतं केळीचं.
असंच राहून दे घड.
काय फळं नको काढून देऊ.
होतं ना.
वजन आहे ते त्याला असं काय घड घेऊ.
अशा प्रकारे सर्व फळं काढून झाली, कच्ची आहेत, पिकतील. गावी आलो ना तरी असं बिझी राहतो काही ना काही कामामध्ये. रात्रीचं जेवण मग आम्ही घरीच मागवत होतो. तर असा गेला आजचा दिवस. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा.
आवडला.
लाईक करा, नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
लिंबू नंतर काढते मी, जाताना काढते ते मी काढेन.
ती काढेल.
लिंबू आणि कैऱ्या मी काढते, ते खालीच आहेत.
आता व्हिडिओचा एंड करते, पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.